आजची कथा आहे आईचा तेरावा. साध्या एका छोटीशा ग्रामीण भागामध्ये म्हणजेच खेडेगावामध्ये राहणाऱ्या शकुंतला ताई. शकुंतला ताईचं विश्व म्हणजे तिचं कुटुंब आणि ते कुटुंब म्हणजे अगदीच छोटंसं होतं. तिचा मुलगा निखिल, सून पल्लवी आणि दोन लहानशी नातवंडे, एवढंच जणू की काय तिचं सगळं जग असावं. शकुंतला ताईचा नवरा म्हणजेच निखिलचे वडील निखिल लहान असतानाच देवाघरी गेले होते. त्यामुळे वडिलांचं छत्र हे लवकरच हरपलेलं होतं. त्यामुळे शकुंतला ताईवर जरा जास्तच जबाबदारी होती. आईची भूमिका तर पार पाडावीच लागत होती, परंतु वडील गेल्यामुळे एका वडिलांची भूमिका देखील त्यांनाच करावी लागत होती. नवरा गेल्यानंतरला घर सांभाळून आपल्या मुलांचं शिक्षण या सगळ्याचं टेन्शन मात्र शकुंतला ताईच्या डोक्यामध्ये नेहमी असायचं. बघता बघता निखिलचे दिवस देखील शिक्षण पूर्ण झालं आणि गावाजवळच एका पॉवर हाऊसमध्ये त्याला चांगल्या प्रकारची नोकरी मिळाली. नोकरी चांगली मिळाली असल्यामुळे त्याला पगारही चांगला मिळत होता आणि गावातच राहत असल्यामुळे त्याला कसलाही जास्तीचा खर्च येत नव्हता. एक दिवस शकुंतला ताईंनी निखिलला सांगितलं, बाळा बाळा निखिल, आता माझं देखील वय वाढत चाललेलं आहे. मला आता सगळं सांभाळणं कठीण होत चाललेलं आहे आणि तसा तू चांगल्या नोकरीला देखील लागलेला आहे, त्यामुळे आपण तुझ्या लग्नाचा विचार करूया. निखिलने देखील आईच्या वयाचा विचार करून लग्नाला होकार दिला. पाहता पाहता निखिलला लग्नासाठी स्थळं पाहण्यास सुरुवात केली. पगार चांगला असल्यामुळे त्याला मुलगीही पटकन मिळाली. निखिलचं लग्न झालं आणि शकुंतला ताईंना सून देखील आली. त्यामुळे आता त्यांच्या खांद्यावरची जबाबदारी सुनेच्या खांद्यावर त्यांनी टाकली आणि त्यांनी सगळ्या जबाबदारीतून काढता पाय घेतला. सून देखील सगळं काही सांभाळत होती. बघता बघता निखिल आणि पल्लवीला जुळे दोन मुले देखील झाले आणि आता शकुंतला ताईचं संपूर्ण जीवन हे त्यांच्या नातवंडांचं खाणं पिणं, खेळणं, त्यांचा अभ्यास घेणं, त्यांना गोष्टी सांगून झोपवणं यातच सगळा टाइम जाऊ लागला. हळूहळू वय वाढत जा जाऊ लागलं. मुलं देखील मोठी होत होती, शाळेत जाऊ लागली होती. मुलगा नोकरी करत होता, सून घर सांभाळत होती. परंतु दिवसभर शकुंतला ताईंना एकट्याला असं करमत नव्हतं. त्यांच्या डोक्यामध्ये नेहमी विचार यायचा, काशीला जावं, हरिद्वारला, द्वारका पाहावं आणि आता तसे शेवटचे दिवस आलेले आहेत, नाहीच काही तर कुंभमेळ्याला जावं. हे सगळे विचार सतत डोक्यामध्ये येत होते. परंतु निखिलला बोलावं कसं, त्याचं तर लाईफ पूर्ण बिझी आहे.
परंतु शकुंतला ताईंनी एक दिवस निखिलला समोर ही संकल्पना मांडली. बाळा निखिल, मला काशीला, द्वारकेला, हरिद्वारला जाऊ वाटतंय. आता माझे असे किती दिवस उरलेत? जेवढे दिवस उरलेत तेवढ्या दिवसात मला चारीधाम करायचं आहे आणि नाही शक्य झालं तर तू मला कुंभमेळ्याला घेऊन चल. निखिलने सगळं ऐकलं, परंतु आई आई अगं मला एवढ्या दिवसांची सुट्टी तर नाही मिळणार ना, पण मी तुझ्यासाठी नक्की प्रयत्न करतो. काही दिवसानंतर निखिल त्याच्या आईकडे आला. आई बघ, मी तुझ्यासाठी काय आणलेलं आहे. आणि त्यांनी आणलेली तिकीटं आईला दाखवली. आईने ते देखील तिकीटं पाहिली, परंतु तिकीटं तर दोनच होती. आई म्हणाली, बाळा निखिल, तिकीटं तर दोनच आहे, मग कोण कोण जाणार आहोत? त्यावेळी निखिल म्हणाला, आई फक्त तू आणि मीच जाणार आहोत. आईने विचार केला, फक्त निखिल आणि मी जर गेले तर पल्लवी एकटी घरी राहणार कशी, आणि तिला नाही नेलं तर तिला वाईट वाटेल ना. त्यामुळे शकुंतला ताईंनी निखिलला सांगितलं, तू अजून एक तिकीट घेऊन ये, म्हणजे पल्लवी देखील आपल्यासोबत येईल. पल्लवी म्हणाली, आई आम्ही दोघे तर नेहमीच फिरतो, कुठेतरी बाहेर फिरायला जात असतो, त्यामुळे तुम्ही माझा नका विचार करू, तुम्ही दोघेच या जाऊन. पण आईने विचार केला, पल्लवी जरी मोठे मन करून बोलत असली तरी तिला न्यायला पाहिजे आपल्यासोबत. म्हणून आईला म्हणून आई निखिलला म्हणते, अरे बाळा, एवढ्या लांबच्या प्रवासाला आपण जाणार आहोत, तू एकटा मला कसा सांभाळशील? त्यापेक्षा पल्लवीला सोबत घे, म्हणजे तुम्ही दोघे मला सांभाळ. आई तुम्ही काळजी करू नका, निखिलराव तुम्हाला सांभाळून येतील आणि सांभाळून घेऊन येतील. अगं अगं आई तू काळजी करू नकोस, मी लहान असताना तू जशी मला जपून न्यायची, सांभाळून आणायची, माझा विश्वास असायचा माझ्या आईवरती, तसंच तू माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुला सांभाळून घेऊन जाईल आणि सांभाळून आणेल, ठीक आहे. असं म्हणत दुसऱ्या दिवशी निखिल आणि शकुंतला ताई प्रवासाला निघाल्या. ट्रेनचा प्रवास होता. ट्रेन सुरू झाली आणि जशी जशी ट्रेन सुरू झाली तशी तशी शकुंतला ताईंना थंडी वाजायला सुरुवात झाली. दोन दिवसांचा प्रवास होता. प्रवास देखील लांबचा होता. शकुंतला ताईंनी विचार केला, मी उगाचच एवढ्या लांब निखिलला घेऊन आले आहे, माझ्यामुळे बिचारा निखिल देखील अजून झोपलेला नाही. निखिलने बोलावं, आई काळजी करू नकोस, मी आहे ना. आणि दोन दिवसांचा प्रवास संपून निखिल आणि शकुंतला ताई कुंभमेळ्याच्या ठिकाणी रेल रेल्वे प्लॅटफॉर्मवरती उतरले आणि उतरल्याबरोबरच वातावरणातील गारवा पाहून हवा वारं सुटलेलं होतं. वातावरणात थंडावा पसरलेला होता आणि पाऊसही सुरू झाला.
जसा पाऊस सुरू झाला तसा प्लॅटफॉर्मवरची गर्दी अजूनच वाढली. परंतु जसा जसा पाऊस कमी झाला, बंद झाला, तशी सगळी गर्दी अचानक विरळ झाली आणि निखिल आपल्या आईला घेऊन रूमवर गेला. रूमवर गेल्यानंतर शकुंतलाताई निखिल फ्रेश होऊन गंगा स्नानाकरिता निघणारच होते. निखिलने सांगितलं आहे, तिथे खूप गर्दी आहे, माझा हात सोडून कुठेही जाऊ नकोस. निखिलने शकुंतलाताईंचा हात धरला आणि कुंभमेळ्याच्या ठिकाणी गंगा स्नानाकरिता आल्या. आपल्या आईला धरून गंगेचं स्नान करून घेऊन व्यवस्थित सुखरूप बाहेर आला. गंगेचं स्नान झालं, देवदर्शन झालं. आईने निखिलला सांगितलं, बाळा आता मी भरून पावले. माझी इच्छा होती मरणाच्या आधी एकदा तरी गंगेचं स्नान करावं आणि माझी ती इच्छा पूर्ण केलीस. मी देवाचे आभार मानेन की तुझ्यासारखा चांगला मुलगा माझ्या पोटी जन्माला दिलास. निखिल म्हणतो, अगं आई आभार कसले मानतेस, मी तर फक्त माझं कर्तव्य करतोय. आता बस झालं असं म्हणून निखिल म्हणाला, आई तू इथे बस, मी जरा मार्केटमधून फिरून येतो. मार्केटमध्ये फिरायला जाणार म्हणून निखिलने आपल्या खिशामधून काही पैसे काढून आईच्या हातामध्ये दिले. आईने विचार केला, अरे बाळा निखिल, मला कशाला पैसे पाहिजे, तू ये मार्केट फिरून, मी इथे बसते. निखिल म्हणतो, अगं आई राहू देत ते पैसे तुझ्या हातामध्ये. आईने देखील विचार केला, मार्केटमध्ये उगाचच चोरांकडून पैसे चोरीला जाण्यापेक्षा माझ्याकडे पैसे सेफ राहतील. त्यामुळे शकुंतला ताईने ते पैसे देखील निखिलकडून पैसे घेऊन त्यांच्याकडे ठेवले. निखिल मार्केटमध्ये फिरायला गेला. आता भरपूर वेळ झाला होता, सायंकाळ होत चाललेली होती. आईच्या मनामध्ये नको नको ते विचार येत होते. सायंकाळ होत चाललेली, अंधार पडतोय, अजून माझा निखिल कसा आलेला नाही. तेवढ्यातच कानावरती एक बातमी आली. पालखी निघाली असताना एक हत्तीचा तोल सुटून त्याच्या पायाखाली अनेक भाविक भक्त चिरडली गेली. त्यामध्ये काही मृत्यू देखील पावली आहेत, जखमी देखील झालेले. शकुंतला ताईंना आता भरपूरच टेन्शन वाटू लागलं. माझा निखिल रात्र झालं तरी अजून आला कसा नाही. देवाला प्रार्थना करू लागल्या, देवा भगवंता माझ्या लेकराला काहीही होऊन देऊ नकोस, तो जिथे कुठे असेल तिथे त्याला सुखरूप ठेव. परंतु मनामध्ये भीती खूप होती, म्हणून प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या निखिलचे नाव अनाऊन्समेंट करत होत्या. न राहून त्यांना एका पोलिसाची भेट झाली. घडलेली घटना त्यांनी सगळी पोलिसांना सांगितली. ते पोलीस देखील त्या म्हाताऱ्या आईची मदत करू लागले. जिथे ते जखमी झालेले पेशंट होते हॉस्पिटलला घेऊन शकुंतला ताईंना पोलीस गेले.
परंतु सगळ्या जखमींमध्ये, सगळ्या पेशंटमध्ये निखिल कुठेच नव्हता आणि मृत व्यक्तींच्या फोटोमध्ये देखील कुठेच नव्हता. आईला आता बरं वाटलं, माझा मुलगा सुखरूप आहे, देवा त्याची काळजी घे. आता दोन दिवस झाले होते, निखिल काही शोधत नव्हता. पोलिसांना देखील वाईट वाटत होतं. पोलिसांनी सांगितलं, आई तुम्ही तुमच्या घरचा नंबर द्या आम्हाला, आम्ही तुम्हाला तुमच्या घरच्यांशी संपर्क साधून देतो. परंतु एवढ्या सगळ्या गडबडीमध्ये घरचा नंबर देखील लक्षात राहिलेला नव्हता. शकुंतला ताईंनी सांगावं, घरी तर माझी सून एकटीच आहे, ती एवढ्या लांब मला घेण्यासाठी नाही येणार आणि तिला कोणत्या तोंडाने सांगू निखिल सापडत नाही आहे. शकुंतला ताईंनी तिथेच पोलीस स्टेशनला रडत बसल्या. तेवढ्यातच रडणाऱ्या शकुंतला ताईवर एका व्यक्तीची नजर पडली. त्या व्यक्तीने पोलिसांना विचारलं, मी ह्या आईंना त्यांच्या घरी सोडू शकतो का? मी त्यांच्या घराजवळच बाजूच्या गावात राहत आहे. त्यांच्या मुलाला मी ओळखतो. पोलिसांनी त्या माणसाची संपूर्ण चौकशी केली. त्याचा नंबर, त्याचा ॲड्रेस घेऊन शकुंतला ताईंना त्याच्याजवळ पाठवले. त्या म्हाताऱ्या आईच्या मनामध्ये अनेक प्रश्न येत होते. हा नक्की मला किडनॅप करून तर घेऊन जाणार नाही ना? घरी सोडतोय की नाही अशी भीती मनामध्ये येत होती. त्याचवेळी त्या माणसाने सांगावं, मावशी तू काळजी करू नकोस, तू माझ्या आईच्या वयाची आहेस, मी तुला सुखरूप घरी पोहोचवेल. मी निखिलला चांगलं ओळखतोय. शकुंतला ताईंनी देखील त्या माणसावरती विश्वास ठेवला आणि घराच्या दिशेने निघाली. एवढ्या लांबचा प्रवास संपून त्या व्यक्तीने शकुंतला ताईला आपल्या घराच्या पत्त्यावरती सोडले आणि समोर पाहताना ते दृश्य, दारासमोर सफेद मंडप लावलाय, जेवणाऱ्याच्या पंक्ती उठताय, एका फोटोला हार लावलाय, कोणीतरी शोकांतिका व्यक्त करतंय, कोणी श्रद्धांजली वाहतंय. हे सगळं दृश्य पाहून एका क्षणाला वाटलं, आपण दुसऱ्या कोणाच्या परक्यांच्या घरी तर आलो नाहीत ना. तेवढ्यातच धावत पळत येऊन छोट्या लहानशा नातवंडांनी आजीला मिठी मारली आणि आई बाबांना ओरडू लागली, आई बाबा आपली आजी आलेली आहे. आणि शकुंतला ताईचे तिथे येणे झाल्याच्या नंतरला सगळ्यांना धक्का बसावा. परंतु शकुंतला ताईंना आनंद झाला निखिल पाहून. माझा निखिल तर सुखरूप घरी आहे. तिने देवाचे आभार मानले. निखिलनेही धावत पळत येऊन आईला मिठी मारली. पल्लवीने देखील आईजवळ आईला जवळ घेतलं. ज्या आईचा तेरावा घालत होतो ते बंद करून आता तीच आई आली म्हणून आनंदाने लोक जेवण घालत होते. सगळ्या लोकांनाही आनंद झाला. कोणी ढोल वाजू लागलं. त्या म्हाताऱ्या आईचे दर्शन घेऊन सगळे आशीर्वाद देत होते. सगळे नातेवाईक पै पाहुणे जेवण करून गेल्यानंतरला निखिलने आईला विचारलं, आई तू कुठे गेली होतीस? मला वाटलं तू हे जग सोडून देवाघरी गेलीस.
आईला हे ऐकून खूप वाईट वाटलं. चुकलं या लोकांनी माझा आज तर तेरावा घातला आहे. परंतु आईला मनाशी समजलं होतं. तिने काही न बोलून दाखवता गप्प बसली. संध्याकाळी रात्रीच्या वेळी रात्रीचे जेवण उरकून सगळेजण आपापल्या खोलीमध्ये झोपायला निघून गेले. शकुंतला ताईंनी देखील त्यांच्या खोलीमध्ये येऊन झोपल्या होत्या, परंतु घसा कोरडा पडल्यामुळे त्या पाणी पिण्याकरिता किचनमध्ये गेल्या आणि जाताना त्या निखिलच्या बेडरूमपासून जात होत्या त्यावेळी निखिलचा आणि पल्लवीचं बोलणं ऐकून बोलणं चालू होतं. तुम्ही एवढ्या लांब आईला सोडलं होतं. तुम्ही मला बोलले होते ना, आई एवढ्या लांबून परत कधीच येणार नाही आहे. मग कशी काय तुमची आई आली एवढ्या लांबून घरी परत? निखिल म्हणाला, पल्लवी बघ, ती माझी आई आहे. तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी तिला तिकडे घेऊन गेलो, परंतु तुझ्या सांगण्यावरून मी तिला तिथेच सोडून आलो. माझे मन मला खात होतं. मी माझ्या आईला मृत्यूच्या दारामध्ये ढकलून आलेलो आहे, पण हे पाप होताना देवाने मला वाचवलं आणि माझी आई सुखरूप घरी परत आली. यातच मला आनंद आहे. आता मी माझ्या आईला कधीच अंतर देणार नाही आणि मुळातच तुझ्या सांगण्यावरून तर कधीच नाही. तुझ्या सांगण्यावरून मी खूप मोठा पापी पाप करत होतो, परंतु या सगळ्यातून माझी मुक्तता झाली आहे. तुला तुझे आईबाप लागत आहे, तशीच मलाही माझे वडील तर लवकर सोडून गेले आहे. निदान देवाने माझी आई तरी माझ्यासोबत दिलेली आहे आणि मला माझ्या आईचा सहवास पाहिजे आहे. यापुढे माझ्या आईच्या बाबतीतील एकही वाकडा शब्द मी तुझ्या तोंडून ऐकणार नाही. हे पल्लवीचा आणि निखिलचं बोलणं ऐकल्यानंतर शकुंतला ताईंच्या पायाखालची जमीनच सरकली. मी माझ्या लेकाला आणि सुनेला एवढी जड झाले होते की त्यांनी मला एवढ्या गर्दीच्या ठिकाणी एवढ्या लांब वरती सोडून दिलं. त्यांना वाटलं मी कधीच परत येणार नाही, म्हणून जगाला दाखविण्याकरिता त्यांनी माझा तेरावा घातला. आणि हे सगळं बोलणं ऐकल्यामुळे शकुंतला ताई पूर्ण हादरल्या होत्या आणि तिथेच जाग्यावर त्यांनी शेवटचा श्वास घेतला. तात्पर्य, कधी कधी घरामध्ये आपण आपल्या बायकोच्या सांगण्यावरून आपल्या आई बाबांना लांब करत असतो, त्यांना वाईट वागणूक देत असतो. बायकोला आपले आई वडील प्रिय असतात, परंतु सासू सासरे नाही. अशा बायकोचं ऐकण्यापेक्षा तिला हे समजावून सांगा, तुला जेवढे तुझे आई बाबा प्रिय आहेत तेवढेच मला माझे आई वडील देखील महत्वाचे आहेत. आणि हेही सांगून ऐकत नसेल तर तिला सांगा, तुला माझे आई वडील आवडत नाही म्हणून मी सोडून देतो, परंतु एक अट आहे, मलाही तुझे आई बाबा आवडत नाही म्हणून तूही सोडून द्यायचं त्यांना. तीही अट मान्य करणार नाही आणि तिलाही वास्तव परिस्थितीची जाणीव होईल आणि तुमच्या आईवडिलांचा सांभाळ करेल. आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.